आलता, माझ्याकडे बघून त्याला लाज वाटली. ह्या इथं इथं त्यानंच इथं ह्या ह्या इथं इथं कुठला कार्यकर्ता मारता इथं इथं इतकं किंचित खर्चटलं होतं इथं. त्यानं डोकं हाणून घेतलं भीतीवर. का ते त्या मतावर घाटनांदूरच्या बूथवर आम्हाला 80-90% मलाच मतं पडायले होते. मग सगळं गाव येऊन मतदान करायला. मग त्या ठिकाणी ते म्हणले "बा, घाटनांदूरला फ्लो लय मोठा आहे." आणि मग ते सगळे मतदान राजसाहेबाला होईल. म्हणजे तुम्ही काय कराल मग तिथं ती त्यानं त्यानं भिंतीला डोकं हाणून घेतलं आणि मशीन फोडली कोणी त्या मुंडेनं. आणि मुंडे इथं फिर्यादीला आलता, त्याला मेडिकलला पाठवलं. मी अलीकडे म्हणलं कुठं नाही नाही नाही, याच्यात बुथवरचा बुथवर प्रशासन बुथचा बूथ प्रतिनिधी, एजंट नाही, शासकीय शासनाचा बूथ प्रमुख.
म्हणजे पोलीस प्रशासनाचं कर्मचारी का कार्यकर्ता त्यांचा प्रतिनिधी एजंट बूथ. अच्छा, शासकीय बूथ प्रमुख.
हां, शासनाचा बूथ प्रमुख. ते सगळे त्या पद्धतीनं मग रचना केली ती ना, की माणसं त्या पद्धतीचे सगळे, की माणसं शासकीय माणसंसुद्धा कार्यकर्ता स्टाईलच काम करायले तुम्हाला.